Hello everyone, Vinaya Tembe here. आज आपण बघणार आहोत काही phrases. Phrases phrases म्हणजेच वाक्प्रचार. फ्रेजचा अर्थ असतो जेव्हा एकापेक्षा जास्त शब्द एकत्र होऊन ग्रुप बनतो तेव्हा आपण त्याला म्हणतो फ्रेज किंवा वाक्प्रचार. पण ते वाक्य नसतं, म्हणजे पूर्ण वाक्य नसतं. पूर्ण वाक्य कधी होतं? जेव्हा कर्ता आणि क्रियापद दोन्ही असेल तेव्हा ते वाक्य पूर्ण होतं. पण फ्रेजमध्ये एक ह्यातलं काहीतरी नसतं आणि म्हणून ते वाक्य नसतं, तर ती फ्रेज असते. दोन तीन शब्दांचा समूह म्हणजे phrase. A group of two or three words, but it's not a full sentence. त्यावेळेला असते ती फ्रेज, वाक्प्रचार. आज आपण पंधरा वाक्प्रचार बघूया जे इंग्लिशमधले अगदी युज्युअल आहेत. युज्युअल म्हणजे अगदी नेहमीचे आहेत, जे सर्रास आपण वापरू शकतो आणि तुम्ही ते लक्षात ठेवले तर तुम्हीही सहजपणे बोलू शकता. सुरुवात करूया. युज्युअल phrases. युज्युअल म्हणजेच नेहमीचे वाक्प्रचार, phrases म्हणजे वाक्प्रचार. पहिला आहे ॲज युज्युअल. ॲज युज्युअल अर्थ आहे नेहमीप्रमाणे. ॲज युज्युअल मी बरेचदा हा वापरते बोलताना. एक वाक्य सांगते, as usual I am telling you tips at the end of this video. म्हणजे नेहमीप्रमाणे ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला महत्त्वाच्या tips सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असं आपण वाक्य बनवू शकतो ॲज युज्युअली फ्रेज घेऊन. दुसरं आहे as soon as possible. As soon as possible. As as कन्स्ट्रक्शनमध्ये सून, हा जो सून हा शब्द आहे त्याचा अर्थ आहे लवकर. पॉसिबलचा अर्थ आहे शक्य. शक्य तेवढ्या लवकर असा मराठीत अर्थ झाला. श शक्य तितकं लवकर. एक वाक्य जर म्हणायचं असेल तर please come as soon as possible. कृपया ये जितकं शक्य तेवढ्या लवकर. शक्य तितकं लवकर ये, कृपया, मराठीत झालं. तिसरं बघूया if possible. आता इफ म्हणजे जर, पॉसिबल म्हणजे शक्य, म्हणून मराठीत अर्थ झाला जर शक्य असेल तर. हां, जर शक्य असेल तर. वाक्य कसं होईल? Come if possible. ये जर शक्य असेल तर. म्हणजेच मराठीत म्हणताना आपण जर शक्य असेल तर ये. Come if possible. Okay. Next one, on behalf of. On behalf of. On behalf of म्हणजेच च्या वतीने. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर मी म्हटलं I am taking the prize on behalf of him.
मी ते बक्षीस स्वीकारते त्याच्या वतीने. त्याच्या वतीने मी बक्षीस स्वीकारत आहे. On behalf of. Okay. Next one, by mistake. Mistake चुकून. बाय म्हणून चुकून, मिस्टेक म्हणजे चूक, बाय मिस्टेक चुकून. हां, मग ह्याचं जर वाक्य बनवायचं झालं, Sorry, I did this by mistake. Sorry क्षमा करा, I did this by mistake, हे मी चुकून केलं. Next one, by the way. आता बाय the way he ji phrase आहे, वे म्हणजे मार्ग, ही फ्रेज किंवा हा वाक्प्रचार अर्थ एक्झॅक्ट त्याला मराठी मला म्हणजे मी लिहिलं आहे तसे किंवा बरं कसं ते सांगते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजेल त्याचं कसं वापरायचं आहे. बाय the way जेव्हा आपण बोलत असतो, एखादं काहीतरी आपण बोलतो आहे, डिस्कशन डिस्कशन आपलं चर्चा चालू आहे आणि अचानक जर एकदम by the way what's the time, म्हणजे चालू आहे हां आपली चर्चा चालू आहे, मीटिंग आहे, चर्चा चालू आहे, मध्येच कोणीतरी चर्चा चालू असताना जर म्हणालं by the way what's the time, बरं पण मध्येच म्हणजे आपण मध्येच बोलतो ना, बाय the way किती वाजले, किती वेळ आपली मीटिंग चालली आहे, असं काही काहीही असेल मनात, पण तेव्हा ते बाय the way असं वापरला जातो. म्हणजे चर्चा, एखादी क्रिया, एखादी गोष्ट आपली चालू आहे, डिस्कशन चालू आहे, त्याच्यात मध्येच जर काही वेगळंच बोलायचं असेल तर त्यावेळेला आपण बाय the way असं म्हणून पुढे ते जे काही बोलायचं असेल ते पुढे. By the way what's the time म्हणजे बरं पण आता वाजले किती, तेव्हा आपण बरं पण असं म्हणतो किंवा तसं असं काय असं एक्झॅक्ट नाही सांगता येते, पण by the way what's the time हे तुम्हाला कळलं असेल. आता डिस्कशनमध्ये जर काहीतरी गंभीर विषय चालला आहे मीटिंगमध्ये समजा आणि सगळं भरपूर एक अर्धा तास चालू आहे, मध्येच कोणतरी कंटाळलं चुकून, म्हणजे मी हे आपलं उदाहरण देते हां, तर मग किती वाजले, किती वेळ चाललं आहे असं म्हणायचं असेल तर कसं बोलणार तो माणूस, by the way what's the time, बरं पण किती वाजले, म्हणजे आपण आता थांबूया का, असं काहीतरी सुचवायचं असेल, अशा टाईपने ते वापरायचं असतं बाय the way. साधारण एक अर्थ धरला तर तसं किंवा बरं असं. Now next one, for a while. For a while, for a व्हाईलचा अर्थ थोडाच वेळ, फॉर अ व्हाईल थोडाच वेळ, व्हाईल हां इथे फॉर अ व्हाईल थोडाच वेळ. I waited for a while. I waited मी वाट पाहिली, थोडाच वेळ, मी थोडाच वेळ वाट पाहिली. I waited for a while. Next one, up and down. हे सोपं आहे, वर अँड खा उप म्हणजे वर आणि खाली, अप म्हणजे वर, डाऊन म्हणजे खाली, अप अँड डाऊन वर आणि खाली. The dog jumped up and down. कुत्र्याने वर खाली उड्या मारल्या. The dog jumped up and down, बस एवढंच, वर खाली उड्या मारल्या. नेक्स्ट वन, इन टाईम, वेळेत. हा तर आपण भरपूर वेळा वापरू शकतो. She came in time, ती अगदी वेळेत आली. She came in time. In म्हणजे आत आणि टाईम म्हणजे वेळ, इन टाईम वेळेत.
Next one, in detail, सविस्तरपणे. In detail, detail म्हणजे सविस्तर, अगदी व्यवस्थित वर्णन करून, व्यवस्थितपणे, पूर्णपणे. इन डिटेल, सविस्तरपणे. इन जनरल, साधारणपणे. इन जनरल म्हणजे समजा म्हणायचं असेल, in general the climate is humid. In general here the climate is humid. एक साधारणपणे इथे हवामान दमट असतं. In general here the climate is humid. साधारणपणे हवामान इथे दमट असतं, असं ते वापरायचे साधारणपणे असं बोलताना in general. In a hurry, घाईत. इन अ हरी, त घालतो आपण का? इन म्हणजे आत, हरी म्हणजे घाई, म्हणून इन अ हरी घाईत. I am in a hurry. I am in a hurry today. मी आज घाईत आहे. I am in a hurry today. मी घाईत आहे आज. ओके. बाय नेचर, स्वभावतः किंवा स्वभावाने. बाय नेचर म्हणजे स्वभावतः किंवा स्वभावानेच. म्हणजे for example, she is shy by nature. She is shy by nature. ती बाय नेचर स्वभावतःच शाय आहे, स्वभावच तिचा तसा आहे, ती स्वभावतःच शाय आहे. ऑन टाईम, वेळेवर. आता ऑन म्हटलं की वर, टाईम म्हणजे वेळ, ऑन टाईम वेळेवर. For example, come on time. Come on time, वेळेवर या, वेळेवर ये. आणि last one, in honour of. Honour, in honour of. जरी एच असला तरी हा एच सायलेंट लेटर टीप आहे. सायलेंट लेटर म्हणजे ज्या अक्षराचा उच्चार होत नाही त्या लेटरला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो सायलेंट लेटर. एच हॉनर म्हणत नाही इथे एच घेऊन, ऑनर म्हणतो. ओपासून सुरुवात करतो, उच्चार त्याचा आपण ऑनर करतो, ऑनर म्हणून ते एच सायलेंट म्हणतात त्याला. इन ऑनर ऑफ च्या सन्मानार्थ. इन ऑनर ऑफ च्या सन्मानार्थ. For example, I open my clinic in honour of my father. I open my clinic in honour of my father किंवा I named my clinic in honour of my father. दुसरा जास्त परफेक्ट वाटतं आहे, मी माझ्या क्लिनिकचं नाव माझ्या वडिलांच्या सन्मानार्थ ठेवलं आहे. I named my clinic in honour of my father. माझ्या वडिलांच्या सन्मानार्थ मी माझ्या क्लिनिकचं नाव ठेवलं आहे, असा अर्थ इन ऑनर ऑफचा. टीप तर मी सांगितली, इन जनरल सगळ्याचा अर्थ पण सांगितला आणि वाक्य कशी बनवायची ते प्रत्येक एक एक उदाहरण देऊन सांगितलंच. पूर्ण व्हिडिओ परत परत पहा, अशी वाक्य तुम्हाला बनवता यायला हवीत. सोपे साधे शब्द आहेत ते वाक्प्रचार म्हणजे, ते बोलताना जर वापरले तर आपलं इंग्लिश छान आहे असं वाटतं, म्हणून असे पाठ करायला हवेत. त्यामुळे अशी वाक्य पण पाठ करा आणि त्याचप्रमाणे ते फ्रेजेस अर्थासकट लक्षात ठेवा. Thank you very much for watching this video today. Bye.